नमस्कार, मी पूजा आपल्या सर्वांचं माझं स्वयंपाकघर अस्सल मराठमोळी चव या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करत आहे. हा उन्हाळा सुरू झालेला आहे, बरेच जण कुरडई पापड वगैरे बनवत आहे. तर मी आज तुम्हाला एक पापडाची रेसिपी दाखवणार आहे. तर मी आज साबुदाणा व बटाट्याचे पापड तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया पापड कसे तयार करायचे आहेत ते. तर साबुदाणा आणि बटाट्याची जी पापड आहे हे बनवण्यासाठी इथे मी एक अर्धा किलो साबुदाणा एक 5 ते 6 तास भिजवून घेतलेला आहे. हा साबुदाणा आता आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत पाणी टाकून. आता आपण हा मिक्सरच्या जारमध्ये साबुदाणा एकदम बारीक प्युरी करून घेऊया. पाणी टाकून घ्यायचं आहे, लागेल तसं व प्युरी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहे. हे जवळजवळ अर्धा किलो बटाटे आहे. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपण अर्धा किलो बटाटे वापरणार आहोत. तर हे बटाटे मी उकडून घेतलेले आहे. आता आपण याला बारीक किसून घ्यायचं आहे. उकडून थंड करून घ्यायचं व बारीक किसून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी या बटाट्यांचा किस करून घेतलेला आहे. आता आपण हे जे किसलेला बटाटा आहे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
हे बघा, इथे मी अशा प्रकारे आपल्या बटाट्याचं पेस्ट करून घेतलेली आहे बारीक. जेवढं आपल्याला शक्य होईल तितकी बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. मी ही मिक्सरच्या जारमध्ये एकदम बारीक पेस्ट करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. याच्याने आपले पापड एकदम छान होतील. मग आता आपण एक गॅसवरती कढई गरम करून घेऊया. त्याच्यामध्ये मी एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की मग आपण ह्याच्यामध्ये एक चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे, एक चमचाभर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल सुक्या मिरच्यांची चिली फ्लेक्स टाकू शकता किंवा तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तीही बारीक कट करून टाकू शकता. तसेच एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. हे छान उकळलं की ह्याच्यामध्ये आता आपण आपलं साबुदाण्याचं जे बॅटर आहे ते टाकून घेणार आहोत. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुठलीही गुठळी वगैरे राहू द्यायची नाही आहे. बॅटर सतत हलवत राहायचं आहे व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. या पाण्यामध्येच मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे व आता आपण हे सर्व साबुदाण्याचं जे मिश्रण आहे हे आपण शिजवून घ्यायचं आहे. आता आपण याला व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि मग आपण ह्याच्यामध्ये आपली जी आपण उकडलेल्या बटाट्यांची जी पेस्ट करून घेतली आहे ती टाकून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी उकडलेल्या बटाट्यांची बारीक पेस्ट याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता आपण हे व्यवस्थित सर्व मिक्सरच्या जारमधून काढून घ्यायचं आहे व मंद आचेवरती कमी गॅसवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे व एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण हे व्यवस्थित एकजीव करून घेतलं. हे बघा, अशा प्रकारे हे आपण शिजवून घेऊया. एक 4 ते 5 मिनिटांमध्ये हे मिश्रण आपलं शिजवून होतं. हे बघा, आता याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण कमी गॅसवरती हे शिजवून घ्यायचं 4 ते 5 मिनटं व खूप घट्टही करायचं नाही आहे किंवा खूप खूप पातळही हे करायचं नाही आहे. हे बघ, याचा कलर चेंज झालेला आहे. एक 4-5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने मी हे तयार करून घेतलेलं आहे. हे बघा, मिश्रण खूप घट्ट ठेवायचं नाही आहे, थोडंसं पातळच राहू द्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने, जेणेकरून आपली पळीने आपण हे मिश्रण टाकलं की त्याला आपण लगेच असं पळीनेच मागच्या साईडने पसरवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक पेपर घेतलेला आहे प्लास्टिकचा, त्याला मी तेल लावून घेतलं आहे व आता मी तुम्हाला पापड कसे तयार करायचे हे दाखवत आहे. हे बघा, पळीने मिश्रण ओतून घ्यायचं पेपरवरती व त्याला पळीच्या मागच्या साईडने पसरवून घ्यायचं, एकदम हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण आपण ह्या पेपरवर टाकून घेऊया व बाकीचे पापडही करून घेऊया. एकदम झटपट होतात हे पापड व तुम्ही हे फॅन खालीही सुकवू शकतात किंवा उन्हामध्येही सुकवले तरीही चालतील. फॅनखालीही सुकतात. एक 2 ते 3 दिवसामध्ये, 1-2 दिवसात फॅनखाली सुकतात व नंतर ऊन दाखवून घ्यायचं यांना.
अशा पद्धतीने आपण सर्व पापड तयार करून घेऊया. बनवायला खूप सोपे आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. हे तुम्ही उपवासासाठीही बनवू शकतात किंवा असंही बनवून खाऊ शकतात. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पापड तयार करून घेतलेले आहेत.
हे बघा, अशा प्रकारे मी आपले साबुदाणे व बटाट्याचे पापड तयार करून घेतलेले आहे.
तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपले साबुदाणा बटाट्याचे पापड तयार झालेले आहे. आता हे मी सुकून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे सुकवून घेतलेले आहे.
हे बघा, आता आपण हे पापड सुकून घेतलेले आहे. आता आपण याला तळून घेऊया.
सुकल्यानंतर हे असे दिसतात. तर आता मी तुम्हाला काही पापड तळून दाखवणार आहे.
मी इथे गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे.
तर मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे.
आता मी तुम्हाला एक एक पापड तळून दाखवते.
कमी आचेवर हे तेल गरम करून घ्यायचं आहे.
तेल गरम झालेलं आहे.
तेल गरम झालं की त्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे.
आता आपण याच्यामध्ये पापड टाकून घ्यायचा आहे. हे बघा,
तुम्ही बघू शकता, जेवढे पापडाची साईज आहे त्यापेक्षा डबल हा पापड फुगला जातो.
हे बघा, त्याचा आकारापेक्षा डबल हा पापड फुगला जातो
कमी गॅसवरती हा तळून घ्यायचा, नाहीतर आपले पापड जे आहे ते लगेच चिकटतात.
आणि खूप खुसखुशीत होतात, कडक वगैरे अजिबात होत नाही.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आणखी काही पापड तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत.
आपण या पापडला काढून घेऊया.
तर आपली साबुदाण्याच्या पापडांची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा.
हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळे पापड तळून घेऊया.
तसेच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
हे तुम्ही उपवासासाठीही खाल्ले तरीही चालेल व असंही आपण खाल्ले तरीही चालतील.
हे बघा, तुम्ही बघू शकता, तेलात टाकला की लगेच पापड फुलून वरती येतो. कमी साहित्यामध्ये अगदी झटपट होतो ही रेसिपी आहे.
हे बघा, किती भरभर आपला पापड फुलला जातो आहे.
जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा
तर नक्की अशा प्रकारे तुम्ही साबुदाणा व बटाट्याचे पापड ट्राय करून बघा व तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.
आणि ट्राय करून बघा एकदा आणि जर तुम्ही बनवले तर मला नक्की कमेंट सांगा.
खूप छान खुसखुशीत होतात ते पापड.
माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व पापड तळून घेतलेले आहेत.
माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
खूप छान
हे बघा,
खायलाही खूप छान आहेत. उपवासासाठी एकदम छान
अशा पद्धतीने आपले साबुदाण्याचे पापड तयार झालेले आहे.
तुम्ही मुलांना वगैरे तळून देऊ शकता.
तुम्ही बघ.
अशा पद्धतीने
तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपले छान बटाट्याचे व साबुदाण्याचे पापड तयार झालेले आहे.
जे पापड आहे तळून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता. तर साबुदाणा व बटाट्याचे पापड तयार आहे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी आहे, झटपट होते. फक्त जी तुम्ही साबुदाणा आणि बटाट्याची जी पेस्ट करणार मिक्सरमध्ये, ती तुम्ही ज्यावेळेस शिजवणार तर ती थोडीशी पातळ ठेवायची आहे, घट्ट करू नका.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करा.
ती थोडी पातळ असली की आपला जो आपण प्लास्टिकच्या पेपरवरती ज्यावेळेस आपण पापडाचं बॅटर ज्यावेळेस पसरवतो तर ते व्यवस्थित पसरलं जातं.
जर ट्राय केली असेल
ही एक टीप लक्षात ठेवा. व व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
माझ्या चॅनलला प्लीज
तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.
माझ्या
तोपर्यंत नमस्कार.